तेरा वर्षापूर्वी
असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, J B G sponsored and powered by Mars. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे. And from committee team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्याच्या इथं आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Satara hill half marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, व्यसन का शौक कुत्ते की मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है.
मी कालच विचार विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण प बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कासची, सातारची, की ही डोंगरावरची मॅरेथॉन आहे.
आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे. तो आपली मॅरेथॉनचा track will start from सा पोलीस परेड ग्राउंड.
आणि बाकीच्या तर काय
सुरुवात करतात शंभर मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, एक तो पोहरी नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहरी नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वर वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांनी लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादं आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपलं आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळं शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असेल, शक्ती तर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून घेतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पाहिलं व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर समर्थ
जवळजवळ योगेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहेत.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस, जसं मी सांगत होतो.
नमस्कार, मी आदिती घोरपडे. मी सगळ्यांचे आभार मानते. आज आठ हजार लोकांनी भाग घेतलेला आहे. खूप उत्साहात आजची रेस पार पडली आहे. त्याबद्दल मी पूर्ण सातारकरांचे खूप आभार मानते. त्यांनी खूप छान चेअरिंग केली आणि खूप छान सपोर्ट केला आम्हाला.
आणि मी अ, साताराचे प्रतिनिधी, ब्युरोक्रॅट्स, पोलीस आणि सगळे मीडियावाले, सगळ्या रनर्सच्या खूप खूप आभार मानते. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज खूप माहोल झालेला आहे. आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाइम पण असंच अ, सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील. Thank you.
तर साधारण आठ हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती. त्या आठ हजार स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताऱ्याच्या निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. अतिशय जास्त उत्साह सातारकरांनी चिअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे. मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उदंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो.
बहुत सारा रेस रन किया है, half marathon and full marathon, but this is one of the best half marathons I have run. And it was very scenic, it was very well organized, and I was just very amazed by the scenery, by the organization, by the people. It was really worth it and very hard also, but uh, definitely worth coming here and participating. I wish every runner comes here and participates in this run. So it was a pleasure to come here, and uh, my friend Doctor Sheth organized this for me, and I'm very happy to be here.
Uh, so this is the thirteenth edition of Satara, but my first experience, and it has been the most, most fabulous one. I mean, people say go Leh, do the other races, but this takes the cake. Um, so I have run the all six majors. So I'm one of the twenty-two Indian women who have finished the six world majors. Uh, Satara has been a completely different training and completely different experience. I've loved it. I've danced to all the songs that were being played on the route. We had super drum support, and, uh, the volunteers were just fabulous. I mean, this should be one of the international races. It's, we had just super, super, super support on the run. Uh, water hydration points were excellent. There was no point where I had to wait to get a bottle of water. It was just handed out to me. So we all felt as if we were the elite people and not like amateurs. So, uh, Satara is, I think, one of the most beautiful, most scenic. Please come. I think everyone should come. It's a life experience. And, uh, going back to yesterday, the expo support was excellent. Uh, there were lots of new people, uh, and I'm so glad we are supporting the Indian market with the shoes and with the with the clothes. And, uh, I guess it was just beautiful. I'm at a loss for words, the total loss for words. And, uh, I think everyone, every runner, every walker should once come and experience Satara always. Thank you.
अ, नमस्कार, मैं गौरव जाजोदिया, डायरेक्टर, जय बालाजी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज। आज हम लोग जय बालाजी Satara half hill marathon के रन में हैं और ये उत्साह रनर्स का देख के बहुत ही अच्छा लग रहा है। रूट is beautiful और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं। सबने बहुत एंजॉय किया है और medals are really very attractive, बहुत पसंद आ रहे हैं। एंड I would wish कि each and every corner of India, from each and every corner of India, people should come next year also and be a part of uh, this race. And I wish all the runners uh, very, very uh, all the best and congratulations to all the winners. Uh, and we look forward to host this run next year also. Thank you.
मी मूळचा महाराष्ट्राचा आहे आणि सध्या मी छत्तीस छत्तीसगड राज्यामध्ये मी I S मध्ये जॉईन झालो आहे आणि अ, मी नेहमी या मॅरेथॉनविषयी ऐकत होतो आणि आज अ, आज आज- आज मला एक चान्स मिळाला की मी आज याच्यात पार्टिसिपेट करू शकलो. I me I must say की it is one of the well organize आणि खूप छान इव्हेंट होती आणि या पूर्ण इव्हेंटमध्ये ऑर्गनायझ ऑर्गनायझर्सनी सगळ्यांची अ, पूर्ण काळजी घेतली होती, मेडिकलपासनं आणि इव्हन रूटपासनं, क्लिनलीनेस आणि हिलसाठी एक छान मेसेज यांनी अ, या पूर्ण मॅरेथॉन मार्फत दिला आहे.